बातमी हिंगोलीमधून आहे. हिंगोलीमधून संत नामदेवाची पालखी आता पंढरपूरच्या दिशेनं रवाना झालेली आहे. हिंगोलीच्या नरसी नामदेव इथून पालखीचं प्रस्थान झालंय. मानाच्या 7 पालख्यांपैकी एक नामदेवाची पालखी मानली जाते. 28 दिवसांचा प्रवास करत पालखी आता पंढरपुरात दाखल होणार आहे. या पालखीमध्ये मोठ्या संख्येनं वारकरी आणि भाविक सहभागी झालेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
नाचो कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असा संदेश देणारे संत शिरोमणी नामदेव महाराज यांचे पालखी सोहळा आज त्यांचे जन्मस्थळ असलेल्या नरसी नामदेव येथून प्रस्थान करत आहे. आपण बघू शकता, श्री संत नामदेव महाराज यांची पालखी आज नरसी नामदेव येथून निघालेली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर जवळपास 400 ते 500 वारकरी सुद्धा या दिंडीमध्ये, पायदळ दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. या दिंडीला जवळपास 30 वर्षापासून ही अविरत दिंडी चालत आलेली आहे. त्याचबरोबर संत शिरोमणी नामदेव महाराजांची मानाची पालखी जी आहे ते पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे. पंढरपूर येथे 7 ज्या मानाच्या पालखी असतात त्यापैकी ही संत नामदेव महाराजांची पालखी आज नरसी नामदेव येथून निघालेली आहे आणि या दिंडीमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक त्याचबरोबर वारकरी सहभागी झालेले आहेत. चिमुकली सुद्धा या वारकरी या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. या पालखीचा जो आहे हिंगोली येथे मुक्काम असणार आहे. त्याचबरोबर जे ऐतिहासिक रामलीला मैदान आहे त्या ठिकाणी या दिंडीचा जे आहे ते भव्यदिव्य असा रिंगण सोहळा पार पडणार आहे. एकंदरीत बघायला गेलं तर हा रिंगण सोहळा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी दाखल होतात आणि हा रिंगण सोहळा भव्यदिव्य असा असणार असल्याने जे पंचक्रोशीतील जे मंडळी आहे ते देखील हा रिंगण सोहळा पाहण्यासाठी त्याचबरोबर संत नामदेव महाराजांचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होतात. समाधान कांबळे, NDTV Marathi, Hingoli.